बंधूजी पावईना काय करू मी जोंधळ्याच, बंधू हवशाच्या भोजनाला ताट भरती आंबोळ्याच, भरती आंबोळ्याच न ताट भरती आंबोळ्याच. ज्याला ग नाही बहीण त्याच जेवण हिरीवरी, बंधू माझ्या त्या हवशाला न तूप वाढीती खिरीवरी, मी वाढीती खिरीवरी न तूप वाढीती खिरीवरी. ज्याला नाही बहीण त्याच्या पदरी चारा चोरा, बंधू माझ्या हवशाला न करते जेवण तालीवारा, करते जेवण तालीवारा न करते जेवण तालीवारा. बंधूजी पावना खुंटी सोप्याची नटईली, बंधू माझ्याला देखताना न मला हुशारी वाटली, मला हुशारी वाटली न मला हुशारी वाटली. बसाई बसकर जान जमकन टाकईती, हौशा माझ्या बंधू बंधूसाठी दोन्ही नाती, बंधूसाठी दोन्ही नाती न बंधूसाठी दोन्ही नाती. जिरसाळीचा करती भात येळ लवंगाची करते शाक, वनगाईच वर तू पण जान जमकाना ढेल जत, जमकाना ढेल जतन जान जमकाना ढेल जत. बंधूजी पावईना गेला आईला सांगईत, बहीण असावी नशिबातन केली बहिणीनं चाल रीत, केली बहिणीनं चाल रीतन केली बहिणीनं चाल रीत. उन्हाच्या रखामंदी टांगा कोणाचा धावा घेतो, टांगा कोणाचा धावा घेतो न भैनीकारण भाऊ येतो, कारण भाऊ येतो न भैनीकारण भाऊ येतो. बंधूजी पावईना आला आंब्याच्या दिसामधी, आला आंब्याच्या दिसामधी न तूप वाढीते रसामधी, वाढीते रसामधी न तूप वाढीते रसामधी. चुलत भावा नको येऊ ये ग येळ, सरदार माझा बंधूजी एका राशीच जुंदळ, राशीच जुंदळ न एका राशीच जुंदळ.
चुलत भावइंड मला चुलत वाट येईना, हिरी शेजारी पान मळान तेचा गारवा तुट येईना. तेचा गारवा तुट येईना न त्याचा गारवा तुट येईना. बंधुजी घेतो चोळी भावज गुजरी माझी बोल, चोळी हलकी घेऊन कान दिली ननंद थोर लोका. दिली ननंद थोर लोकान, दिली ननंद थोर लोका. गार सावली बघुईनी मी का उतरल वज, भावज गुजरी किती सांगून मला ईसाव्या घर तुझ. ईसाव्या घर तुझ न मला ईसाव्या घर तुझ. थोरल माझं घर हंड्या झुंबर लोंबत्याती, सासूबाईचं बाळराजन धनी वाड्याला शोभत्याती. धनी वाड्याला शोभत्याती न धनी वाड्याला शोभत्याती.
धन्यवाद.